नमस्कार. आपण काल म्हणजे याच्या पहिल्या भागामध्ये क्रीकेटीका ऐकल्यात पहिल्या सहा राशी, म्हणजे त्या त्या राशीचा खेळाडू हा त्या त्या मैदानावर गेल्यानंतर कसा वागेल, कसा खेळेल, यातलं एक गमतीशीर टिपण मी या ठिकाणी आपल्यापुढे सादर करतोय. क्रीकेटीका पुढच्या सहा राशी. पुढची रास आहे तूळ. तुळेचा अंपायर, तुळेचा अंपायर डोळे मिटून असतो. निर्णयाचा तराजू सारखा हलत ठेवतो. निर्णयाचा तराजू सारखा हलत ठेवतो. बाद द्यावे की नाही, बाद द्यावे की नाही संभ्रम त्याला पडतो. बाद द्यावे की नाही संभ्रम त्याला पडतो. कशाला झालो पंच पेच त्यालाच पडतो. कशाला झालो पंच पेच त्यालाच पडतो. वृश्चिक, हा डंख मारणारी रास, ऐका आता. वृश्चिकेचा यष्टीरक्षक सारखा नांगी मारतो. वृश्चिकेचा यष्टीरक्षक सारखा नांगी मारतो. बॉल हाती नसतानाही उगाच बेल उडवतो. बॉल हाती नसतानाही उगाच बेल उडवतो. मग मात्र फलंदाज डोळा त्याला वटारतो. हाही पुन्हा पुन्हा त्याला डोळा मारतो. हाही पुन्हा पुन्हा डोळा त्याला मारतो. पुढची रास धनु. तोही तसा मिशेसारखा धाडसी. धनूचा जर कप्तान स्वतःला समजे धाडसी. धनूचा जर कप्तान स्वतःला समजे धाडसी, टॉस जिंकल्यावरती पडतो तोंड घशी. टॉस जिंकल्यावरती पडतो तोंड घशी. कोणता निर्णय घ्यावा नाही त्याला कळत. कोणता निर्णय घ्यावा म्हणजे आधी फलंदाजी घ्यावी की गोलंदाजी घ्यावी टॉस जिंकल्यावर, कोणता निर्णय घ्यावा नाही त्याला कळत. मॅच हरल्यावरती बसतो बॅट चोळत. मॅच हरल्यावरती बसतो बॅट चोळत. मॅच हरल्यावरती बसतो बॅट चोळत. आता मकर, हा मकरवाल्याची धाव, संत खेळणारी मंडळी. मकरवाल्याची धाव असते फक्त एकेरी. मकरवाल्याची धाव असते फक्त एकेरी. त्याच्या संतपणाची सगळेच उडवतात भंबेरी. त्याच्या संतपणाची सगळेच उडवतात भंबेरी. टुकू टुकू खेळूनही दाखवतो मात्र मोठी हिंमत. हा, जरी हळू खेळत असेल तर हिंमत दाखवतो. टुकू टुकू खेळूनही दाखवतो मोठी हिंमत. सामना जिंकल्यावरती कळते त्याची किंमत. अहो, सामना जिंकल्यावरती कळते त्याची किंमत. म्हणजे अशी मंडळी असतात की जी एक एक खेळ धाव काढतात पण सामना जिंकून देतात. ती मकरेची समजायला हरकत नाही.
कुंभ बघा आता, कुंभ राशीची मंडळी सतत झेल सोडतात. कुंभ राशीची मंडळी सतत झेल सोडतात. जीवदान दिल्याचं पुण्यपदरी पाडतात. जीवदान दिल्याचं पुण्यपदरी पाडतात. पदर त्यांचा फाटका, फुटे पुण्याचा घडा. पदर त्यांचा फाटका, फुटे पुण्याचा घडा. पुढच्या सामन्यात त्याला मिळतो चांगलाच धडा. आणि आता शेवटची रास मीन, जरा द्विस्वभावीच. आणि बारावी रास म्हणजे काय? बारावा खेळाडू मिनेचा, सतत राहतो बारावा. बारावा खेळाडू मिनेचा, सतत राहतो बारावा. संधी मिळावी म्हणून करतो सर्वांची सेवा. बाराव्या खेळाडूला बरीच कामं असतात, पाणी नेऊन दे, बॅट नेऊन दे वगैरे वगैरे. संधी मिळावी म्हणून करतो सर्वांची सेवा. प्रत्येकापुढे त्याची खूप असते लगबग. प्रत्येकापुढे त्याची अहो खूप खूप असते लगबग. माशासारखी त्याची होते मग तगमग. माशासारखी त्याची होते मग तगमग, होते मग तगमग. तर मंडळी, अशा निराळ्या राशींचे खेळाडू मैदानावर आपल्याला कसे दिसतात हे मी या क्रिकेटिकामधून आपल्यापुढे सादर केल्या. आपल्याला या क्रिकेटिका आवडल्या असतील तर आपल्या क्रिकेट प्रेमी मित्रांना जरूर पाठवा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.